नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आरोग्य आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण आपल्या शरीरातील हाडे मजबूत करण्यासाठी काही घरगुती आणि काही नैसर्गिक अशा टिप्स बघणार आहोत. मंडळी, आपले हाडे कसे मजबूत राहिले पाहिजे या संदर्भातली सगळ्यात महत्त्वाची आणि चांगली बाब आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहोत. तर मंडळी, हल्ली तरुण वयातच हाडांचं दुखणं कित्येकांच्या मागे लागत आहे. वाढत्या वजनामुळे कोणाचे गुडघे, कोणाचे पाय, कोणाचे घोटे कुरकुरायला लागले आहेत. तर सततच्या बैठे कामामुळं कमी वयातच तरुणाईची पाठ आणि कंबर गळून गेली आहे. मंडळी, हाडाचं दुखणं टाळण्यासाठी कित्येकजण बाजारात विकत मिळणारे कॅल्शियम सप्लिमेंट्स घेतात, पण त्यापेक्षाही पॉवरफुल असणारे काही पदार्थ आपल्या स्वयंपाकघरात असतात. ते पदार्थ जर तुम्ही रोज नियमितपणे खाल्ले तर हाडाचे दुखणे कधीच मागे लागणार नाही. मंडळी, वय वाढलं तरी हाडे ठणठणीत राहतील. आता मंडळी, आपल्या शरीराला भरपूर कॅल्शियम देणारे काही पदार्थ आहेत, ते आता आपण बघणार आहोत. मंडळी, आपल्याला 2 चमचे मेथीचे दाणे, 2 चमचे जवस, 1 चमचा बडीशोप आणि अर्धा टिपसून मिरे लागणार आहेत. तसे हे टिपसून तूपही लागेल. गॅसवर छोटीशी कढई गरम करायला ठेवा. त्यामध्ये तूप टाकून त्यात मेथीचे दाणे, जवस, बडीशेप हे पदार्थ वेगवेगळे टाकून मंद आचेवर भाजून घ्या. सगळे पदार्थ थंड झाल्यानंतर मिक्सरमध्ये घाला. त्याच्यावेळी त्यात मिरे घाला आणि मिक्सरमधून अगदी बारीक पावडर करून घ्या. दिवसातून एकदाही 1 टीस्पून पावडर 1 ग्लास पाण्यासोबत घ्या. हाडं तर मजबूत होतीलच, पण त्याबरोबरही इतर अनेक फायदे होतील. मेथीच्या दाण्यामध्ये कॅल्शियम चांगल्या प्रमाणात असतं, तसंच हार्मोन नियंत्रण ठेवण्यासाठी ते उपयुक्त ठरतात. जवसामध्ये ओमेगा 3 असते, ते देखील हाडासाठी अतिशय गरजेचं आहे. त्याबरोबर हाडाचे टिश्यू चांगले ठेवण्यासाठी तसेच शरीरातील कोरडेपणा कमी करण्यासाठी जवस उपयुक्त असतं. बडीशेप खाल्ल्याने पचनक्रिया चांगली होते, तसेच त्यामध्ये अँटीॲसिड्सही भरपूर प्रमाणात असतात. शरीरातील पित्त नियंत्रित ठेवून ॲसिडिटी कमी करण्यासाठी बडीशेप उपयुक्त ठरते. तसेच मिऱ्यामधून कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि ओमेगा 3 पण भरपूर प्रमाणात मिळते. त्यामुळे ही माहिती घरगुती उपाय तुमच्या हाडासोबतच तुमचं आरोग्य जपण्यासाठी उपयुक्त ठरणार आहे. तर मंडळी, ही होती ही तुमच्या हाडासंदर्भातली छोटीशी माहिती. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. ही माहिती आपण ऑनलाईन घेतलेली आहे. धन्यवाद.